राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांचा आज सकाळीच विमान अपघात झाला. एक शिस्तप्रिय वक्तशीरपणा, स्वच्छतेच्या बाबतीत कायम जागरूक असलेले आणि कार्यकर्त्यांच्या बाबतीत एक दिलदार नेता म्हणून ज्यांची ओळख होती ते आदरणीय अजितदादांचं विमान अपघातात सकाळी निधन झालं. त्यांच्याबरोबर काम करण्याचा मला आदरणीय मोठे दादांमुळे योग आला. मागे सोलापूर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून जे आमदार निवडले जातात त्या आमदारकीचे इलेक्शन होतं, पण जिल्ह्याचा आढावा देण्यासाठी दादांनी मला अजितदादांबरोबर थांबायला सांगितलं होतं. आणि योगायोग असा झाला की दादांचे कडे गाड्या नव्हत्या, म्हणून अजितदादांनी माझ्या गाडीत प्रवास केला. मी गाडी चालवत होतो, दादा समोर बसले होते. सोलापूर ते इंदापूर तालुक्याच्या बॉर्डरपर्यंत एकत्र येण्याचा योग आला. त्यावेळेस मी जिल्ह्यातलं काय परिस्थिती राहील याचा आढावा दिला होता. आणि वेळोवेळी ज्यावेळेस अकलूजला यायची त्यावेळेस त्यांच्यावर चर्चा व्हायची. अजितदादांना आणि त्यांच्याबरोबर विमानामध्ये असलेल्या सर्वच सहप्रवाशांना सर्वांच्या वतीने या ठिकाणी श्रद्धांजली वाहतो आणि सर्वांना विनंती करतो की आता आपण काही शुभारंभाचा कार्यक्रम घेणार नाही, जेणे त्याने आपापल्या प्रचाराला उद्यापासून लागायचं आहे. आता सगळ्यांनी एक दोन मिनटं उभं राहून श्रद्धांजली व्हावी अशी विनंती करतो.